कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीवर क्लिक.
करते सांगू तुम्हाला आई, एक पाच मिनिटात उदाहरण सांगतो, जरा लक्ष सर्व अंगाचे कान करा बघा. काय झालं, लहानपणी मुलाचे वडील वारले आणि मुलाचे वडील वारल्यानंतर घरात पहिलीच गरिबी होती. त्या माऊलीने कोणाचे भांडे घासावे, कोणाचं धुणं धुवावं आणि उरलेल्या वेळामध्ये लोकांची मोलमजुरी करावी आणि आपल्या बाळाला लहानाचं मोठं केलं तिनं. पण ज्यावेळेस पोराला कळायला लागलं दादा, त्यावेळेस पोराने आईची संगत सोडल्यासारखं केलं आणि आईला नको नको ते बोलायला लागलं. शाळेमध्ये जर कधी पालक मेळावा असला ना, तर आईला सांगायचं, आई तू अजिबात यायचं नाही, तुला पाहिलं ना ग तर माझे मित्र आणि मैत्रीण मला चिडवतात. पण ती आई होती, ठीक आहे राजा मी येत नाही. आणि शाळेतून घरी आले की त्याला एकच वाक्य बोलायचं, आई तू कुरूप कायस ग, आई तू कुरूप दिसतेस का ग. आईने एकच वाक्य सांगावं, राजा टाईम येईल त्यावेळेस मी तुला सांगेल. लहानाचं कार्ट मोठं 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 होत गेलं आणि मोठं मोठं होत गेल्यानंतर त्याच्या मनात एक संकल्प होता, नाही मला इथं नाही राहायचं, माझी बुद्धी फार शार्प आहे, मी फार हुशार आहे, मला जायचं मला जायचं. आणि एके दिवशी आईला सोडून ते निघून गेलं. आईला सोडून निघून गेल्यानंतर दादा ती आई होती हो, पाखरासारखी याला त्याला विचारू लागली, पाटील बाळू पाहिला का तुम्ही? नाही मावशी. सरपंच साहेब बाळू आज आला नाही हो. ज्यांच्याकडे काम करायची ना त्यांच्या घरी गेली आणि त्यांचे पाय धरले, साहेब या गावात माझं कोणी नाही हो, मला तुमच्याशिवाय आधार नाही, पण माझं एकूण एक बाळ आज घरी आलं नाही. त्यावेळेस पाटील गावचे होते, फार हुशार होते, मावशी काळजी करू नका, येईल बाळ. ज्या पाटलाच्या घरी काम करायचे त्यांनी थोडासा आसरा दिला आणि आसरा दिल्यानंतर काही दिवसांनी पत्र आलं, आई काही काळजी नको करू, मी मुंबईला सेट झालो. आता हुशार होतं ते, त्याच्यामुळं महाराज त्याला चांगले जॉब लागत गेले, तिकडंच त्यानं लग्न सुद्धा केलं. आणि लग्न केल्यानंतर इकडं मात्र माय वयस्कर झाली. माय वयस्कर झाली पण सख्खं कुणी नव्हतं. पण ज्या पाटलाच्या घरी तिनं काम केलं ना, त्या पाटलाकडे ती आली आणि पाटलाला प्रश्न केला, पाटील मी आतापर्यंत तुम्हाला काही मागितलं नाही हो, एवढी सेवा तुमच्या घरी केली मी, पण माझ्या येड्या माईचं एक वाक्य ऐका पाटील, फक्त माझा राघू मला एकदा डोळ्यात तुम्ही दाखवा.
हे शब्द ऐकले अरे पाटलाने, पाटलाचं अंतकरण भरू आलं. सांगितलं, मावशी मी लहानाचा मोठा तुमच्या समोर झाला, काय मागताय तुम्ही? उद्या जाऊ मावशी. पाटलाने गाडी काढली दादा, आणि गाडी काढल्यानंतर मुंबईला गेले. पण पाटलाला पोराचा राग होता, एवढी सुंदर आई असताना तिचे हाल केले. पाटलाने सांगितलं, तो बंगला आहे, जा जा. म्हटल्यानंतर दादा त्या माऊलीला अडवण्यात आलं. वॉचमॅनाने सांगितलं, कोण आहात तुम्ही? अहो मी नारायण साहेबाची आई आहे. शक्य नाही, आमच्या साहेबाला कोण नाही, जा तुम्ही इथून निघून. कशी मशी माहिती आतमध्ये गेली. आतमध्ये गेल्यानंतर त्याची छोटूशी मुलगी पळत आली आणि त्या पायचे माईचे पांढरे केस पाहून ती पोरगी रडत बापाकडे गेली. बापाने पाहिलं तर आपली आई आहे, पण ओळख सुद्धा दिली नाही, ओळख सुद्धा दिली नाही. सांगितलं, अरे कोणतरी भिकारडी आईला काढून द्या. असं म्हणल्यानंतर माईनं पदर घेतला, डोळ्या लावला, तोंडात कोंबला. रडत रडत येत असताना पाटलाने हे वाक्य ऐकलं. पाटील रागट होते, पाटील आतमध्ये जाणार त्यावेळेस माईनं हात जोडले, पाटील तुमच्या पाया पडते हो, पाया पडते, त्याची चूक नाही पाटील, चला चला. गावाकडे ती माऊली आली आणि काही दिवसानंतर त्या माऊलीचं शेवटचा श्वास संपला दादा. आणि दोन चार महिन्यानंतर याला ज्यावेळेस गावाकडे येण्याचं काम पडलं, पण ऐका, आई होती ती, गावाकडे येण्याचं काम पडलं. गावाकडे येण्याचं काम पडलं असताना तो तालुक्याच्या ठिकाणी आला, पण त्याला वाटलं त्याच्या कुठल्या तरी एका ओढीने गावाकडे पाय वळाले. गाडी गावाकडे वळवली. गाडी गावाकडे आल्यानंतर गावातले लोक बोलत सुद्धा नव्हते. तुमच्या मनात लई चांगलं म्हणतात का काही लोक आईवडिला त्रास दिल्यानंतर? हा, त्याची गाडी, त्याचा थाट लोक पाहू लागले, पण त्याला बोलत सुद्धा नव्हते. आणि ज्यावेळेस तो आपल्या झोपडीपर्यंत आला तर त्याला झोपडीला कुलूप दिसलं. शेजारी विचारलं, नेमकं माझी आई कुठं गेली? हे वाक्य ऐकल्यानंतर शेजारच्या बाईच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं हो. सांगितलं, बाबा तू फार मोठा आहेस, मी सांगू शकत नाही. त्यानं कुलूप तोडलं आणि आतमध्ये गेल्यानंतर महाराज पाहिलं तर काहीच नव्हतं. छोटूसा एक दिवा होता हो, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा एक फोटो होता. आणि फोटो पाहिला त्याने, आणि त्या फोटोजवळ मात्र चार पाच वळीचं एक पत्र होतं. आणि ते पत्र ते पाहिलं, त्यानं उचललं. उचलल्यानंतर त्या पत्रात दिलं होतं, राजा, त्या परमेश्वराला सांगते, राजा हे पांडुरंगा माय बापा, माझा मुलगा चुकला असेल हो, चुकला असेल, त्याला माफ करा.
माझ्या मुलाचं काही चूक नाही, त्याला माफ करा. आणि खाली त्याच्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं होतं, तू मला विचारत होता ना राजा, विचारत होता ना रे, तू कुरूप का दिसतेस आई, तुला एक डोळा का नाही? तर आता सांगते राजा, तू लहान होता रे, मामाच्या घरी जात असताना छोटूसा अपघात झाला आणि तुझा त्या डोळा गमवायला गेला रे, आणि माझ्याकडे पैसे नव्हते, तुला घेतलं बाळा, डॉक्टरकडे गेलं आणि सांगितलं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं मावशी याला डोळा गेलेला आहे, डोळा डोळा द्यावा लागते. माझ्याकडे पैसे नव्हते राजा, पैसे नव्हते राजा. मी डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब माझा डोळा चालतो का हो? डॉक्टरांनी सांगितलं चालतो मावशी. अरे मी कुठली संकोच न करता, कुठला विचार न करता त्या काळात मी माझा डोळा काढला आणि तुला बसवला. हे ऐकल्यानंतर त्यानं ते पत्र छातीशी धरलं आणि मोठमोठ्याने रडू लागला. पण गावातले लोक जमा झाले आणि बोलू लागले, अरे आता काय उपयोग आहे, अरे आता काय उपयोग आहे रडून राजा, अरे तुझ्यासारखी आई जर आम्हाला असती ना तर आम्ही म्हणलं असतं आम्ही धन्य झालो, लक्षात ठेवा. अरे मोठमोठ्याने गावात छाती फोडून रडू लागला, आई आई. पण लोक सुद्धा म्हणू लागले, अरे आता काय काय आई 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 करतो, ज्यावेळेस होता त्यावेळेस तुला आईची किंमत कळेल नाही दादा. आणि जगतामध्ये हीच शोकांतिका आहे, आई असली ना लोकाला किंमत कळत नाही हो. आणि आई गेल्यानंतर फार फार मोठे मोठे कीर्तनकार, फार फार महाराज त्यांना गुलाल. एक वाक्य सांगतो तुम्हाला, अरे आई काय असते माहितीये का तुम्हाला? म्हणत असतो मी, हंबरून वसराले साठते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. ओ आया बया सांगत होत्या होतो जेव्हा ताना, दुष्काळात मायच्या माझा आटला होता पाना, पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मले पाच जाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. म्हणून सर्वांना विनंती करतो दादा, हे माझ्या कीर्तनातून एक वाक्य सांगत असतो, सप्ताह करणं म्हणजे लोकांकडे पैसे जास्ती झाले असा त्याचा अर्थ नाही. सप्ताह करणं म्हणजे सात दिवसामध्ये एखाद्या महाराजाच्या मुखातून एखादा शब्द तरी आपण घेतला पाहिजे. तसं माझ्या कीर्तनातून फक्त आज एवढंच घरी घेऊन जा, एखादा जर पोरगा आईला उलटून बोलत असेल ना, एक छोटा मोठा मला भाऊ समजा, फक्त विनंती करतो, मी तुमच्या पाया लागतो, जन्मदात्या आईला आणि बापाला फक्त दुखवू नका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.